नारायण परदेशी हे माझं नाव असून मला आर्थिक मदत गव्हर्नमेंटने दिलेली आहे. दुष्काळी आर्थिक मदत दिलेली आहे अतिवृष्टीची. तर मला मक्यासाठी हेक्टरी 70 रुपये 20 हेक्टरचा लाभ आणि कपाशीसाठी मला 80 रुपये 20 हेक्टरचा, हा 20 गुंठ्याचा लाभ, अशी मदत मला मिळाली आहे 20-20 गुंठ्याची. आणि मी 25 एकराचा शेतकरी असून मला मदत मिळाली 1700 रुपये आणि 1600 रुपये अशी दोन खात्यामध्ये दोन मदत मिळाली वेगळ्या वेगळ्या प्रकारची. म्हणजे एकदम भरघोस मदत दिलेली आहे या गव्हर्नमेंटने, त्याच्यामुळे मी त्यांचा आभारी आहे. हां.
भाऊ, काय सांगाल आपली प्रतिक्रिया?
साधारणतः सकाळपासून मी आता एक 8-9 गावांचा दौरा केला आणि या ठिकाणी ढगफुटीमुळे फार मोठ्या प्रमाणावर शेतीची, पिकाची म्हणजे केळी पिकाची, हायब्रीडची, कपाशीची, आपल्या मक्याची, कपाशीची फार मोठ्या प्रमाणावर हानी झाली. सारीच्या सारी शेती खरडून गेलेली आहे, वाहून गेलेली आहे, असं एकंदरीत चित्र दिसतं आहे. या ठिकाणी शेतकरी हवालदिल झालेला आहे. आधीची मदत शेतकऱ्याला मिळालेली आहे काही ठिकाणी, पण ती कशी मदत मिळाली आता आमच्या शेतकऱ्यांना सांगितली. गुंठ्याला 70 रुपये आणि 1200-1300 रुपयाच्या वर मदत काही शेतकऱ्यांना मिळू शकलेली नाही आहे. मग आता तरी अपेक्षा अशी आहे की आता दुसऱ्यांदा एकाच वर्षामध्ये दुसऱ्यांदा अशा स्वरूपाचा नैसर्गिक आपत्ती त्यांच्यावर आलेली आहे आणि आता तर जवळपास सर्वच शेतीचे नुकसान झाल्यामुळे सरकारने यांना सरसकट पंचनामे वगैरे न म्हणजे हे 30% 20% असं न करता त्यांना सरसकट या ठिकाणी मदत करण्याची आवश्यकता आहे. आणि हे 10 रुपये आपल्या 70 रुपये 80 रुपये दिल्यापेक्षा सरसकट किमान 20,000 रुपये तरी त्यांना हेक्टरी मदत मिळायला पाहिजे. या ठिकाणी 20,000 रुपये एकरी मदत मिळायला पाहिजे. या ठिकाणी मागे अशा स्वरूपाची मदत त्या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. आता हा शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. आता नव्यानं कर्ज घेणं त्याला परवडणार नाही, जुनं कर्ज तो फेडू शकणार नाही. अशा स्थितीमध्ये त्याचं कर्ज माफ केल्याशिवाय, पूर्णपणे कर्ज माफ केल्याशिवाय तो उठून उभा राहणार नाही. शेतकरी आज अडचणीत आहे, म्हणून सरकारने या दृष्टीने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. आमच्या आमदार या ठिकाणचे दमदार आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनंही अपेक्षा आहे, त्यांच्या सरकारकडनं अपेक्षा आहे की काही दमदार मदत आमच्या या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला झाली पाहिजे. शेतकऱ्याचा आवाजच बंद झालेला आहे, अशी आजची स्थिती आहे.
भाऊ, एकीकडे सत्ताधारी आमदार किशोर पाटील यांनी देखील काल शिवसेनेच्या निर्धार मेळाव्यात गेल्या वर्षभरात महायुतीने एक रुपयाही कवडी मोल जे आहे ते आमदारांना दिलेलं नाही आहे. ज्या पद्धतीने आता बच्चू कडू हे आंदोलन करतायत, तर सत्ताधारी आमदार त्यांचे आभार मानतायत, कारण शेतकऱ्यांसाठी ते आता रस्त्यावरती उतरलेले आहेत, अशी परिस्थिती पाहायला मिळते.
आमदार किशोर पाटील हे सत्ताधारी पक्षाचे आमदार आहे आणि त्यांनीच या ठिकाणी सांगितले की सरकारकडून कवडीची मदत आजपर्यंत झालेली नाही. त्यांच्या मतदारसंघामधली ती वस्तुस्थिती असेल, साऱ्या महाराष्ट्रामधली ती वस्तुस्थिती आहे. सरकार दिवाळखोर आहे, सरकारकडे तिजोरीत पैसा नाही आहे. जो आत्ताही मदतीचा पैसा आला तो NDRFच्या माध्यमातून म्हणजे केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलेला पैसा आहे. आता मी पाहिलं तर पहिल्यांदा असं घडलं, मी आता 35 वर्षापासून आमदार आहे, या 35 वर्षामध्ये असं कधीही घडलं नाही की आमदार निधीचा पैसाच आला नाही. यावर्षी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही आमदाराला एक रुपयासुद्धा सरकारकडनं मदत देण्यात आली नाही, म्हणजे आमदार निधीही मिळाला नाही. तर सरकार नुसतं घोषणा करत आहे, अंमलबजावणी करण्याची खाली तरतूद नाही आहे, पैशाची तरतूद नाही आहे आणि यामुळे साराचा सारा समाजाच्या विषयी नाराज आहे. चला.
एक मग काल महाविकास आघाडी यांनी सत्तेचा मोर्चा काढलेला होता. यामध्ये उद्धव ठाकरे असेल, राज ठाकरे असेल, शरद पवार असेल, त्यांनी निवडणूक आयोगावरती टीका केलेली आहे, सत्ताधारीवरती टीका केलेली आहे. तोपर्यंत निवडणूक यादी बरोबर होत नाही तोपर्यंत निवडणूक घेऊ नये असं त्यांनी काल मोर्चामध्ये सांगितलं. का?
कालच्या मोर्चामध्ये राज ठाकरे यांनी पुराव्यासहित त्या ठिकाणी मांडणी केली. वोट चोरी झाली आहे हे पुराव्यानिशी त्यांनी निदर्शनास आलं. प्रत्येक मतदारसंघामध्ये आपल्या लक्षात येईल की मतं जे आहेत, एक तर दुबार मतदान आहे किंवा बोगस मतदान आहे आणि ते त्यांनी निदर्शनास आणलं आणि त्यांच्यावरच सरकारी पक्षाच्या माध्यमातून टीका होते आहे. टीका करत असताना मग मोर्चा सरकारी पक्ष काढत आहे. वास्तविक राज ठाकरे असतील, उद्धवजी असतील किंवा शरद पवार साहेब असतील, हे निवडणूक आयोगावर टीका करत आहे आणि निवडणूक आयोगाने त्याचं उत्तर द्यावं असं अपेक्षा आहे. मध्येच भाजपचे कार्यकर्ते काय उत्तर देत आहे त्याचं तुमचं, म्हणजे ते खरं उत्तर द्यायचं तर निवडणूक आयोगानं दिलेलं आहे आणि जे वस्तुस्थिती आहे ते मान्य करून सुधारणा केली पाहिजे ना.
भाऊ, अखेरचा प्रश्न, धरणगावमध्ये जे आहे नगराध्यक्ष पदासाठी जे आहे महिला राखीव झालेला आहे, त्या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते गुलाबराव वाघ यांच्या मातोश्री या इच्छुक उमेदवार आहेत, मात्र त्यांचंच नाव जे आहे ते मतदार यादीतून गायब झाल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
भाऊ.
विधानसभा लोकसभेत त्यांनी मतदान केलं, मात्र आता प्रारूप यादीमध्ये त्यांचं नाव गायब असल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे.
नाही, असं जर झालं असेल तर ही एक प्रकारची वोट चोरी आहे, मतांची चोरी आहे. म्हणजे प्रत्यक्षात त्याच्यामध्ये नाव आधी होतं आणि आता वगळलं गेलं. जे समोर उमेदवार आहेत, अपेक्षित उमेदवार आहेत, त्यांच्याच जर नावं वगळलं गेलं तर पूर्वीपासूनच आपल्या लोकांनी विरोधक नसावा अशी ही राजनीती दिसते.
भाऊ, एक चल भाऊ.
इथं काय बोल.
भाऊ.
ही जे आज नुकसान झालेलं आहे, या संदर्भात प्रांत साहेबांनी सांगितलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे फार्मर ID आहे त्यांनाच हे नुकसान भरपाई मिळेल, तर त्या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की शेतकऱ्यांचं फार्मर ID असल्याशिवाय त्याला मदत मिळणार नाही. पण आता शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलं पाहिजे, नेहमीसाठी त्याचा उपयोग पुढे होणार आहे. पण आज अशी स्थिती आहे की फार्मर ID नसताना सुद्धा सरकारने त्याला मदत देण्याची आवश्यकता आहे. फार्मर ID नाही म्हणून त्याला मदत मिळणार नाही असं होता कामा नये.
दरवर्षी आमचं असंच नुकसान होते. आम्ही पोटाला पाला बांधून शेतीमध्ये काम करतो आणि दरवर्षी असंच आमचं नुकसान होते सगळ्या लोकांचे. नाल्याकाठचं जमीन आहे, तिकडचं शेत पूर्ण कंस वाहून गेले आमचे. आता काय करा आम्ही? काय करा आम्ही?
सरकारने मदत
कोम आले तर आले, पण ते बी वाहून गेले ना पुराणं. मग आता काय करायचं आम्ही? सगळ्या लोकांची आमची परिस्थिती तेच राहते दरवर्षी.
मग आता तुमची मागणी काय सरकारकडे?
आमची भरपाई दिली पाहिजे सरकारनं.
मागची भरपाई मिळाली आहे का तुम्हाला?
नाही मिळाली नाही मागची. काहीच नाही. कधी सोसायटी सूट होत नाही, कधी काही होत नाही, कधी येत नाही. आम्ही कुठून सोसायटी भरान, कुठून हे आताचे मालाचे कर्ज कुठून पैसे द्या आम्ही?
कर्ज माफ झालं पाहिजे.
दुकानदाराचे कर्ज बी माफ झालं पाहिजे आणि आमचे नुकसान भरपाई बी भेटली पाहिजे. आमचे कष्ट जाऊ गेले तर आम्ही कष्ट केले, पोटाले पाळ बांधून भुकेले तानेले राहून सगळ्या लोकांनी ही मेहनत केली आणि हे सगळे वाहून गेले. आता काय करा आम्ही?
आपलं नाव?
दराबाई चिंदू खराब.
गाव?
रेवती.
काय बोलणार भाऊ, रात्री ढगफुटीचा पाऊस झालेला आहे, किती नुकसान झालेलं आहे?
आज आज सकाळपासून नाथाभाऊ आणि आम्ही सर्व कार्यकर्ते सकाळी 8:30 वाजता आम्ही सुरुवात केली. सुरुवातीला आम्ही पूर्ण बोदवड तालुक्याची पाहणी करत असताना बोदवड तालुका भयानक पावसा पडला. पावसामध्ये कपाशीचं आणि मक्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. नुकसान एवढ्या प्रमाणात झालं की अक्षरशः मका ह्या शेतातून वाहून गेल्या. पूर परिस्थिती म्हणजे या पावसाळ्यात सुद्धा एवढा पाऊस झाला आणि एवढा पाऊस झाला, त्यामुळे शासनानं सरकारने सरसकट सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत द्यावी, जेणेकरून शेतकरी आज रोजी आत्महत्या करायच्या परिस्थितीत आहे तरी त्यांना कुठेतरी वाचवण्याची गरज आहे. सरकारला एकच विनंती करायची की सर्व शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्यात यावी. फार्मर ID असो किंवा नसो, फार्मर IDची अट घालून जर तुम्ही शेतकऱ्यांची थट्टा करत असाल तर हे योग्य नाही.
काय बोलणार बाबा?
काही नाही बा, आपली मकई आहे, नाल्याकाठी शेत आहे, इकडे गट नंबर 10, गट नंबर 10 आहे माझ्या.
काय झालं मग?
वाहून गेलं, पूर्ण वाहून गेलं. 4.75 एकर आहे बा.
हां हां मग आता लोक काय तुमची मागणी काय सरकारकडे?
काय सरकारकडे बा हीच मदत बुवा, आता भरपाई असं काहीतरी द्या.
हां, हां. रात्री किती वाजता पाऊस आला होता काय?
पाऊस 2 वाजता आलता.
हां, मग
तर आमच्या वावरामधून एक बी धांडात आला आणि एक बी कोण आलं नाही.
आपलं काय म्हणणं?
कालच्या दिवशी रात्री ढगफुटी सदृश जो पाऊस झाला आणि नाल्याकाठच्या शेतींना किंवा सरसकट या सगळ्या शेतीचं जे नुकसान झालं, आता हातातोंडाशी आलेला घास शेतकऱ्यांचा जो हिरावून गेला, त्यासाठी आज खऱ्या अर्थाने प्रांतसाहेब आहे, मी आहे, प्रांत तहसीलदार साहेब आहे, आम्ही सगळे येऊन पाहणी करतोय आणि खऱ्या अर्थाने आज शेतकऱ्याला सरसकट मदत देण्याची आजची स्थिती आहे. माननीय कलेक्टर साहेबांनी आता त्याच्याशी विचारणा करून त्या संदर्भामध्ये विचारणा केली आहे. पालकमंत्री महोदयांचं माझंही बोलणं झालेलं आहे. त्याच्यामुळे आता तात्काळ पंचनामा करून लगेच लगेच लवकरात लवकर मदत कशी करता येईल त्या दृष्टीने आज मी आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या बांधावर आलेलो आहे. आणि स्वतः दृश्य पद्धतीत दिसतंय की मका हाताच्या तोंडाशी आलेला पूर्ण मका वाहून गेलेला आहे. शेतीचं नुकसान झालं आहे. शेतीचं साहित्य म्हणजे ठिबक वाहून गेली, पाईप वाहून गेलेले, मोटरी वाहून गेली, ही स्थिती आहे. शेती खरडून वाहून गेलेली आहे. त्याच्यामुळे अशा स्थितीमध्ये यांच्या पाठीशी मायबाप सरकारच उभं राहील. माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा झालेली, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांची चर्चा झालेली आहे. त्यामुळे आता पंचनामा करून फक्त सोपस्कार पूर्ण करायचा आहे. माझी शेतकऱ्यांना, शेतकरी बांधवांना विनंती आहे की त्यांना मदत मिळण्यासाठी फार्मर ID लागतो, eKYC लागते, त्यांनी तात्काळ करून घ्यावं किंवा चार लोकांचे नावं जर असतील तर एखादा संमती देऊन तेही करून घ्यावं, म्हणजे तात्काळ मदत त्या लोकांना आपल्याला देता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. तेवढं शेतकरी बांधवांनाही मदत करण्याची आमची विनंती आहे आणि सरकार त्यांच्या पाठीशी काल बी खंबीर होतं, आजही खंबीर आहे.
सरसकट पंचनामे होतील का भाऊ?
100% त्या दृष्टीने प्रयत्न आम्ही करतोय आणि प्रांतसाहेब आपल्यासोबतच आहे, त्यांनी तसे आदेश दिलेले आहे.